भ्रमरू काळा भोगी पुष्पयाती सकळा, येथे म्हैसा येऊ निदावा जवळा. परिसू पाषाणाचा परितो गुणे आगळा, तैसा वैष्णव मिळे मज दुबळा घे माये. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेत आज आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता अध्याय सहावा आत्मसंयम योग, त्यातला श्लोक चाळीस, पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नहि कल्याणकृत कश्चित् दुर्गतीं तात गच्छति. भगवंत सांगतायत की अर्जुना, एकदा योगाभ्यासाच्या कास धरून मनुष्य जर मार्गस्थ झाला तर जरी तो विषयामध्ये भरकटला किंवा मोक्षाच्या प्रती पोहोचू शकला नाही तरी त्याला या मृत्युलोकी किंवा परलोकी सुद्धा अधोगती प्राप्त होत नाही आणि ती मी होऊ देत नाही, कारण तो अध्यात्माचा मार्गस्थ झालेला असतो म्हणून. मग नेमकं काय होतं, अधोगती होत नाही तर प्राप्य पुण्यकृताम लोकाम नुषित्वा शाश्वती समा शुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो अभिजायते. पहिलं काय करतो भगवंत अशा योग्याकरिता? भगवंत सांगताहेत की या जन्मामध्ये अधोगती नाहीच, भरकटला तरी त्याचं कर्मफळ तयार होऊन काही कालावधीपर्यंत तो मार्ग चुकेलही कदाचित, कर्मफळ प्रबळ असतील तर त्याचे परिणामही त्याला भोगावे लागतील. पण हा जन्म संपल्यानंतर काही काळ निर्माण झालेलं कर्मफळ भोगल्यानंतर पुन्हा या मृत्युलोकी जेव्हा ते येतात त्यावेळेस त्यांना मी सुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो अभिजायते. का? कारण प्राप्य पुण्यकृताम लोकाम उषित्वा शाश्वती समा, अनेक वर्ष स्वर्गामध्ये वास करून त्याचं पुण्याचं फळ ते संपलं की पुन्हा या मृत्युलोकी मी त्याला श्रीमंताच्या घरी, पुण्यवंताच्या घरी जन्माला घालतो. श्रीमताम सुचनाम गृहे योग भ्रष्टो अभिजायते.
अतिशय संपन्न किंवा वैभवशाली घरामध्ये मी त्याला जन्माला घालतो, त्या योगभ्रष्टाला. का? कारण अशा प्रकारचे जे योगी आहे हे अतिशय अल्प साधना करून मार्गस्थ झालेले राहतात, कर्मफळ त्यांच्या नशिबी आलेलं असतं. दोन प्रकारचे योगी असतात. एक अत्यल्प काळ चिंतन करून योगी झालेला, अनेक दीर्घकाळ या योगाभ्यासामध्ये काळ घालवलेला, अशा दोन प्रकारचे योगी असतात. मग ज्याचं अत्यल्प काळाचं पुण्य असेल, अत्यल्प काळाकरता योगस्थ झालेला असेल तो, तर त्याला मी पुन्हा संधी प्राप्त करून देतो. काय करतो भगवंत सांगतात की सुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो अभिजायते. अशा अत्यल्प फलप्राप्त झालेल्या, अत्यल्प काळामध्ये साधना प्राप्त झालेला जो योगी आहे तो मोक्षाच्या प्रती जातानाच मध्ये जर आयुष्याचा भानू त्याचा मावळला तर पुढच्या जन्मामध्ये मी त्याला श्रीमंताच्या घरात जन्माला घालतो. का? तर अध्यात्माचा कोणताही विषय, मग ते अन्नदान असेल, तीर्थयात्रा असतील, जनसेवा असेल वेगवेगळ्या प्रकारची, ते त्यानं फक्त इच्छा व्यक्त करावी, ते पूर्ण करण्याचं सामर्थ्य त्याच्या अंगी मी त्याला प्रदान करतो. कारण त्याचा जन्मच मुळात श्रीमंत घरामध्ये, सुचिनाम श्रीमताम गेहे, त्या योगभ्रष्टाला मी जन्माला घालतो. यावर भाष्य करताना माऊली चारशे एक्केचाळीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ऐके कौतिक हे कैसे, जे शतमुख लोक सायासे, ते तो पावे अनायासे कैवल्य कामू. माऊली सांगतायत की भगवंत सांगतात सुचिनाम श्रीमताम गेहे, त्यावेळेस माऊली भाष्य करतायत की भगवंत अर्जुनाला सांगतात ऐके कौतुक हे कैसे, अरे बघ नवल काय आहे, जे शतमुख लोक सायासे, अरे जे इंद्राला सुद्धा शक्य होत नाही ते तो पावे अनायासे कैवल्य कामू. मोक्ष इच्छिणारा हा जो योगी आहे त्याला जी स्थिती मी प्राप्त करून देतो ती अवस्था, ती स्थिती खरं तर इंद्राला सुद्धा मिळणं अशक्य राहतं. इतकं भरभरून मी त्या योग्याला देत असतो, भगवंत सांगतात.
ऐके कौतुक हे कैसे जे शतमुखा, शतमुखा म्हणजे इंद्र, शतमुखा लोक सायासे ते तो पावे अनायासे कैवल्य कामो. ऐक अर्जुना, हे कौतुक तरी कसं आहे ते ऐक. भगवंत म्हणतात ज्या लोकांची जी स्थिती प्राप्त व्हावयास पाहिजे ते शंभर यज्ञ करणाऱ्या इंद्राला सुद्धा ती स्थिती प्राप्त करण्याकरता अशक्य होऊन जातं, सायास पडतात. ती या मोक्षाची इच्छा करणाऱ्या पुरुषाला, या योग्याला, मग तो योग भ्रष्ट जरी असला तरी त्याला अनायासे प्राप्त होते. कारण प्रापंचिक तसं आध्यात्मिक या दोन्ही गोष्टींमध्ये त्याला कोणत्याही प्रकारची मी कमतरता पडू देत नाही. इच्छा व्यक्त झाली, मला बालाजीचं दर्शन घ्यायचं आहे, तर तात्काळ विमानसेवेनं तो जाऊ शकतो. इतका पैसा, इतकं सामर्थ्य, मला अन्नदान करायचे आहे, सहज इच्छा मनात यावी महाराज की एखादा मोठा महाप्रसादाची पंगत तो सहजपणे घेऊ शकतो आणि अन्नदान करू शकतो. किंवा ग्रंथाचं वाटप करायचं आहे, हजार पाचशे प्रती खरेदी करून भागवताचा ग्रंथ असेल, तुकाराम महाराजांची गाथा असेल, ज्ञानेश्वरी असेल, सहजपणे त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याचं सामर्थ्य भगवंत म्हणतात मी त्याच्या ठिकाणी प्राप्त करून देतो. कारण सुचिनाम श्रीमताम गे हे योग भ्रष्टो अभिजायते. माऊली तेच आजच्या ओळीमध्ये सांगतात, ऐके कौतुक हे कैसे जे शतमुखा लोक सायासे तो तो पावे अनायासे कैवल्य कामू. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.